नमस्कार, स्वागत आहे तुमचं रुपाली's किचनमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे मऊ लुसलुशीत आणि परफेक्ट जाळीदार असा खमण ढोकळा. तर या मेजरमेंटने जर तुम्ही ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा कधीही फसणार नाही. तर या आपण साहित्य बघूया. एक कप पाणी, अर्धा चमचा हळद, एक चमचा खायचा सोडा, दोन चमचे साखर, एक चमचा लिंबू सत्व, चवीनुसार मीठ आणि दीड कप बेसन. तर या कपाने आपल्याला दीड कप बेसन घ्यायचं आहे. आता एक बाउल घेऊया, यामध्ये एक कप पाणी घाला, एक कप पाणी आणि दोन चमचे साखर, एक चमचा लिंबू सत्व तुम्ही बघू शकता, आणि चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घालायचे आणि दोन मोठे चमचे तेल आपल्याला या पाण्यामध्येच घालून घ्यायचं आहे. या चमच्याने दोन चमचे तेल घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. तोपर्यंत हे छान मिक्स करायचं आहे किंवा ढवळून घ्यायचं आहे. आपली साखर आणि लिंबू सत्व व्यवस्थित विरघळलं गेलं पाहिजे. हे बघा, माझं हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये दीड कप बेसन घालते आणि थोडीशी हळद. आणि जेव्हा कपाने किंवा वाटीने बेसन घ्याल तेव्हा त्याच कपाने किंवा वाटीने आपल्याला एक कप पाणी घ्यायचं आहे. आणि कप असा जास्त शीग लावून नाही भरायचा, काटोकाटच भरायचा. तशा पद्धतीने आपल्याला दीड कप बेसन घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे बॅटर आपलं असं झालेलं आहे. कन्सिस्टन्सी अशी अशीच हवी आहे आपल्याला. आता आपण हे बॅटर दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजायला ठेवूयात. आणि मी तोपर्यंत एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये पाणी आणि स्टँड ठेवलं आहे मी. आता हे पाणी उकळवत ठेवायचं आहे आपल्याला. आणि एक नॅपकिन घ्या आणि त्यावर असं झाकण ठेवून मी त्याला रबर लावते. तुम्ही रबर लावा किंवा असं बांधू शकता. यामुळे काय होतं की आपण जे आपलं ढोकळ्याचं भांडं आहे ना, तर ते भांडं आपण जेव्हा पातेल्यामध्ये ठेवू, मग झाकण वरती ठेवू, तर त्या झाकणाला जो घाम येतो तो त्या भांड्यावर पडू शकतो आणि आपला ढोकळा खराब होऊ शकतो. म्हणून ही नॅपकिन ठेवायची. मग घाम येतो तर ते तो घाम हे नॅपकिन शोषून घेतं आणि आपला ढोकळा खराब होत नाही, म्हणून ही नॅपकिन ठेवा.
हे बघा, माझं बॅटरसुद्धा आता भिजलेलं आहे. दहा ते पंधरा मिनटं झाली आहेत. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचा खायचा सोडा, तुम्ही बघू शकता. आणि हे खायचा सोडा घालून हे छान असं मिक्स करून घेते. आणि खायचा सोडा आणि लिंबू सत्व एकत्र आलं की एकदम छान फुलतं. तुम्ही बघू शकता आपलं पीठ किती हलकं झालं आहे आणि किती फुललेलं सुद्धा आहे ते. हे बघा, बघताय तुम्ही. आणि आता हे बॅटर आपलं रेडी आहे. हे प्रोसेस थोडी फास्ट करा, वेळ घेऊ नका. आणि आता हे एका ह्या भांड्याला मी अगोदर तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी हे शिफ्ट करते आता, तुम्ही बघू शकता. आणि हे बॅटर तयार करण्याच्या अगोदर आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे. असं नाही की मी बॅटर बनवून घेते अगोदर आणि मग नंतर पाणी उकळवते, तर नाही, तुमचा ढोकळा तसा कधीच फुलणार नाही. आता हे बॅटर टाकून दोन ते तीन वेळा हलक्या हाताने टॅप करा. आणि हे बघ, माझं पाणीसुद्धा उकळलेलं आहे तोपर्यंत. आणि आता मी हा तीन किंवा हे ढोकळ्याचं भांडं यामध्ये ठेवून घेते आणि पातेलं व्यवस्थित सेट करते की कुठल्या बाजूनं ढोकळा आपला, म्हणजे असं गॅस नाही का कधी किचन ओटा आपला थोडासा फ्लॅट असतो, तसं तर नाही होते ना. तर सेट केला आणि मी हे झाकण ठेवून एक पंधरा मिनटं वीस मिनटं याला मी ठेवून देते. आणि मी कढई गरम करायला ठेवले तोपर्यंत मी फोडणी बनवून घेते. आणि आता मी एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि मोहरी मोहरी छान तडतडतीये. आता मी जिरे टाकलेले आहेत, जिरे पण छान मस्त असे फुललेत. कढीपत्ता, हिंग घालते थोडंसं आणि दोन ते तीन हिरवी मिरची मी उभी कापून घेतली आहे, ती छान अशी फ्राय करून घेते, तुम्ही बघताय. आणि आता यामध्ये घालूयात एक ग्लास पाणी. हे बघा, एक ग्लास पाणी आणि एक मोठा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. मीठ टाकले मी आणि आता एक चमचा साखर टाकते. आणि इकडं बघा आपला वीस मिनटं झालेली आहेत. मी ढोकळा चेक करते, तुम्ही स्टिकने सुद्धा करू शकता, मी चाकूने करते. आणि आपला चाकू एकदम क्लीन आलेला आहे, म्हणजे आपला ढोकळा तयार आहे. जर बॅटर आपल्या चाकूला किंवा स्टिकला लागून आलं तर अजून पाच एक मिनटं तुम्हाला ठेवावं लागेल, पण माझं रेडी आहे. आता मी थंड करायला ठेवला, थंड करून घ्यायचा आहे, डायरेक्ट कट नाही करायचा. माझा छान थंड झालेला आहे. आता मी याला कट करून घेते. हे बघा, मस्त स्क्वेअरमध्ये मी याची काप करून घेते.
आणि माझी फोडणीसुद्धा तयार आहे आणि फोडणीसुद्धा आपल्याला थंडच करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी याचे मस्त स्क्वेअर बनवते आणि तुम्हाला मी जाळी पण दाखवते. हे बघा, माझा कट झालेला आहे पूर्ण ढोकळा आणि फोडणीसुद्धा तयार आहे. फोडणीसुद्धा थंड झाली आहे आणि ही फोडणी आता मी या ढोकळ्यावरती घालते. तुम्ही बघू शकताय, हे बघा. आणि आता यावर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, वा मस्त. आणि आता मी याचा तुम्हाला एक पीस काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला जाळीसुद्धा दिसेल. वा, हे बघू शकता तुम्ही किती छान जाळी पडलेली आहे आणि किती लुसलुशीत आपला ढोकळा तयार तयार झालेला आहे. हे बघू शकताय तुम्ही. आणि आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. वाव, मस्तच. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकताय किती मस्त झालेला आहे आपला ढोकळा. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.